इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीमध्ये यश यादव या मुलाचा संशयास्पद मृत्यूनंतरनं तांबे अकॅडमीबद्दल जनतेत रोष निर्माण झाला होता. त्यातच अकॅडमीचे संस्थापक आप्पासाहेब तांबे यांनी कोट्यवधी रुपयांचा खुला भूखंड बळकावल्याच्या बातम्या प्रसारमाध्यमातून येऊ लागल्याने अखेर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने सोमवारी सकाळी तो खुला भूखंड सील केला. त्या परिसरामध्ये श्रद्धा अकॅडमीच्या विविध कार्यालये असून त्याच ठिकाणी हा खुला भूखंड होता. त्या भूखंडामध्ये अकॅडमीचे विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी हे वाहने पार्किंग करत होते. याबाबत परिसरातील नागरिकांनी त्या भूखंडावरील अतिक्रमण हटवावे या मागणीसाठी वारंवार नगरपालिकेकडे तक्रार करत होते, परंतु याकडे नगरपालिकेने दुर्लक्ष केले होते. दरम्यान अकॅडमीमध्ये झालेल्या यश यादव याच्या संशयास्पद मृत्यूनंतरनं शहरातूनच तांबे अकॅडमी यांच्याबद्दल नागरिकातून रोष निर्माण होऊ लागला. त्यातच प्रसारमाध्यमांनी त्या खुल्या भूखंडाबाबत बातमी प्रसार होताच महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाने 2 दिवसांपूर्वीच अकॅडमीच्या प्रशासनाला 24 तासांची नोटीस बजावली होती. अखेर सोमवारी सकाळी अतिक्रमण निर्मूलन पथकाने तो खुला भूखंड सील केला.